Friends? Good morning. Good morning. Good morning. Good morning. This topic is past perfect tense. So, what is past perfect tense? डेफिनेशन द द द द टू इवेंट्स इवेंट्स ऑर ऑर इन इन बिफोर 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 अनदर म्हणजे क्रिया एका वाक्यातून सांगताना आधी घडलेल्या क्रियेसाठी पूर्ण गावापरतात फॉर्म्युला सब्जेक्ट प्लस subject class had plus with it doesn't thank you next past <laughs> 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 perfect tense mhanje past perfect tense used to represent or or event uh, actions in the past before another event or What is past perfect tense? Past perfect tense means to the Past perfect tense used to re, past perfect tense used to represent represent a, an event or action that that happened in the past. Before before before, before another and before another and. ऍक्शन दॅट इन द पास्ट म्हणजे दोन भूतकाळी क्रिया आवी घडलेल्या क्रियेसाठी पूर्ण भूतकाळ वापरतात फॉर्म्युला सब्जेक्ट प्लस हॅड प्लस बीन प्लस रीड प्लस ऑब्जेक्ट

म्हणजे दोन भूतकाळी क्रिया एका वाक्यातून सांगताना आधी घडलेली क्रिया आधी घडलेल्या क्रियेसाठी पूर्ण भूतकाळ वापरतात

टू रिप्रेझेंट ॲट इव्हेंट ऑर ॲक्शन दॅट हॅपन इन द पादर ऑर ॲक्शन दॅट हॅपन इन दोन दोन भूतकाळी क्रिया एका वाक्याच्या नुकसान आधी घडलेल्या क्रिएसाठी पूर्ण भूतकाळ वापरतात फॉर्म्युला